हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आज आहे छान शुक्रवार, वटपौर्णिमा आहे. आज बऱ्याचशा आपल्याला पूजा करायची आहे, त्यामुळे सकाळपासून जरा धावपळ होती, त्यामुळे जेवढे जमेल तेवढे व्हिडिओ केले आहेत. तर बघा, छान अशी द-, ओट्याची पासपूस करून घेतली, कारण आज शुक्रवार असल्यामुळे अन्नपूर्णा देवीचा वार असतो, त्याच्यामुळे आपल्याला पूजा करायची असते. सकाळीच मी हळदी कुंकू लावून, अ, शेगडीला घेतलं होतं, कारण मला नाश्ता वगैरे करायचा होता. त्याच्यानंतर बघा, पाण्याची वेळ आता मी सांगितली की लवकर झाल्यामुळे खरंच खूप घाई होते. कपड्याची मशीनही मग त्याच वेळी लावून घेतली, तर असे बघा छान कपडे झाले. तर मी तुम्हाला इथे एक रेकमेंड करते, मी असं कुठलं असं प्रमोशन वगैरे करत नाही, तर माझ्याकडे हे स्टँड आहे, दोन वर्ष झाले. तर मी तर सांगेन असं स्टँड कपड्यांसाठी घ्या, कारण याच्यावर बरेचसे कपडे राहतात, जागेची पण बचत होते. कारण ते दोन फुटाचं स्टँड असल्यामुळे त्या दोन फुटाच्या एका लादीवरती ते व्यवस्थित, आणि तीन मजली आहे. मी त्यात बघा दोनच, अ, म्हणजे दोनच हे केले आहेत, लावले स्टँडचे, तर बाकी असे तुम्ही वरपर्यंत वाढवू शकता. त्यामुळे कशी जागा कमी होते आणि बरेचसे कपडे सुकतात. आणि पावसाळ्यात बघा एक कपड्यांना एक को-, कोंदट असा उगस, उग्रस असा कुबट वास येत असतो. जर तुम्ही फॅनखाली जर असे कपडे सुकवले ना तर तो वास येत नाही. सांगायचं तात्पर्य काय की आपला दिवसभराचा फॅन हा चालूच असतो, त्याच्यामुळे अशा फॅनखाली जेव्हा तुम्ही असे कपडे सुकत ठेवतात आणि कमी जागेमध्ये स्टँड बसत असल्यामुळे तुमचे कपडेही लवकर वाळून येतात, तो वास जो असतो ना तो येत नाही. हे सांगण्याचा एक पर्पज होता, म्हणून मी तेच तुम्हाला स्टँड दाखवलं. त्याच्यानंतर बघा, आज पौर्णिमा होती, त्याच्यामुळे पहिलं संपूर्ण देवारा साफ करून गेला. आणि मी आता म्हटलं ना की सध्या पाण्याची वेळ लवकर असल्यामुळे घाईघाईमध्येही कामं करावी लागतात, त्यामुळे सगळ्या, अ, सा-, कामांचं ना एक नियोजन करावं लागतं. तर बघा इथे देव उजळून घेतले, कारण का कोणतंही काम आहे ना नियोजनच्या आधी जर तुम्ही करायला गेलात तर ते पॉसिबल होणार नाही आणि खरंच खूप घाई होते आणि आज प्रचंड थकायला झालं होतं. तर आता अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, शनिवार असे जे काही वार असतात किंवा एखादा सण असतो, तेव्हा मी नेहमी सांगते की घराची तुम्ही लादी पुसता त्याच्यामध्ये खडा मीठ आणि, अ, हळद टाका, जेणेकरून घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ना ती बाहेर जाते आणि एक पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येते. त्याचप्रमाणे तुमचा जो एंट्रन्स असतो त्याच्यावरती हळदीने स्वस्तिक काढायचं असतं, किंवा जे तुम्ही तोरण जे दरवाजाला लावता ना त्याच्यावरती आंब्याचा टहाळ वगैरे किंवा हळदी, हळदीचं लेपन उंबरठ्याला करा. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी यावी आणि घरातमध्ये जी नकारात्मकता असते, मरगळ असते ती बाहेर जावी, हा त्याच्या मागचा एक दृष्टिकोन असतो. हे तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. तर आज बघा, अ, वटपौर्णिमा होती, तर त्याची सुद्धा एका बाजूला तयारी करून ठेवली. ज्या, ज्या पण पूजा आपण करतो ना त्याची जर पूर्वतयारी जर तुम्ही केलात ना तर त्या पूजा करताना आपला अजिबात त्रास होत नाही आणि त्या पूजाही व्यवस्थित होतात.
तर बघा मी काल वेण्या करून ठेवल्या होत्या आजच्यासाठी. तर मी तुम्हाला त्याशी बोलली होती की मी वेण्यांचे देठ कट केले नाही, त्याचं कारण हे होतं की ते फुलं कोमजून जातात. तर आज जेव्हा मला ते देवींना घालायच्या होत्या वेण्या तेव्हा पण बघा मी देठ आणि वरचा थोडासा भाग कट केला, जेणेकरून त्या वेण्या खूप छान दिसतात. तर बघा आता मस्त सगळी घरातली कामं झाली आहे. मेन म्हणजे कामं झाली असेल ना तर देवपूजेमध्ये आपलं मनही लागतं आणि देवपूजा पण व्यवस्थित होते. मला एक धाकधूक होती की माझी देवपूजा लवकर होईल का नाही, कारण शक्यतो देवपूजा ही बाराच्या आत करायची असते, कारण बारा ते तीन मध्ये कधीच देवपूजा करू नये, कारण ती फळली जात नाही. म्हणून मी प्रयत्न केला. म्हणतात ना आपल्या आपली जर इच्छा आणि देवाची साथ असेल ना तर त्या गोष्टी आपणहून होतात. तर आज बघा मला मस्त देवपूजा अशी छान झाली, बाराच्या आतच झाली माझी सगळी पूजा. आणि ज्या वेण्या केल्यात ना तर किती उठून दिसत आहेत बघा, माझ्या कुलदेवतेंचे चेहरे बघा किती खुलून दिसतात त्या वेण्यांमुळे. खरं सांगते अशा वेळी आपण म्हणजे आपल्या हाताने ज्या आपण गोष्टी करतो ना देवासाठी त्याचा एक आनंद आपल्याला असतो. आणि जेव्हा ते देवांना आपण त्या गोष्टी करतो ना तेव्हा ते देव जेव्हा त्यांचं रूप खुलतं ना ते बघून आपल्याला एक अजून आनंद आपल्या मनामध्ये निर्माण होतो. तर बघा छान अशी मस्त देवपूजा झाली, त्याच्यामुळे खरंच मन खूप प्रसन्न झालं होतं. सकाळी थोडी धाकधूक होती की पूजा वेळेत होतील की नाही, पण म्हणतात ना आपल्यापेक्षा जास्त काळजी त्या परमेश्वराला असते, ज्याला हे आपल्याकडनं सगळं करून घ्यायचं असतं. त्यामुळे बघा मस्त छान अशी मस्त पूजा झाली, खूप खरंच मनाला खूप प्रसन्न वाटलं. त्यानंतर मी बोलली जसं अन्नपूर्णा देवीचा वार असल्यामुळे शुक्रवारच्या दिवशी जेवढ्यानं शक्य आहे, मी तसं म्हणत नाही तुम्ही कराच, पण तुम्हाला जर शक्य असेल तर अशा प्रकारे खरंच पूजा करा. कारण आपल्या किचनमध्ये अन्न अन्नपूर्णा देवीचा नेहमी वास असतो आणि तो कायम आपली भरभराट व्हावी अन्नाची म्हणून ही पूजा करायची असते. त्यानंतर बघा उंबरठ्याचं लेपन मी कालही व्हिडिओत बोलली होती की मला करायला मिळेल की नाही माहीत नाही, कारण का पावसाची झड येते, पण म्हणतात ना आपली इच्छा आणि देवाची मर्जी असेल तर त्या गोष्टी घडतात. आज बाबा मला छान हळदीचं लेपन करायला मिळाली. सकाळी पाऊस होता तेव्हा धाकधूक होती, पण म्हणतात ना जेव्हा हळदीचं लेपन करायला घेतलं तेव्हा पाऊसही ओसरला होता, तेव्हा मला हळदीचं लेपन छान करता आली, छान उंबरठ्याची पूजा करता आली. त्याच्यानंतर तुळशीकडे सध्या रांगोळी काढणं बंद केलंय, कारण पाण्याची जी झड येते त्याच्यामुळे रांगोळी सगळी निघून जाते. तर छान अशा बघा मस्त पूजा झाल्या आणि हे सगळं होईपर्यंत खरंच खूप वेळ निघून गेला. त्याच्यामुळे आणि थकायला झालं होतं, त्याच्यामुळे थोडा दुपारी आराम करून परत संध्याकाळसाठी आपण सज्जच होतो, कारण गृहिणींना आराम हा नसतोच कधी. त्यामुळे संध्याकाळी उपवासाचं जेवण करायचं होतं, कारण बाकीचे मेंबर्स जेवणारे होते. तर इथे बघा छान गावावरनं लाल चवळी आणली ती त्याची उसळ केली, भाताचं कुकर लावलं आणि आता वरण करायला घेणार आहे. तसंच जे संध्याकाळी मी म्हटलं की मी वैभव लक्ष्मीचा उपवास म्हणजे व्रत करते, तर त्याची जी पूजा करायची त्याची पण बघा मी मांडणी म्हणजे करण्याआधी ती तयारी करून ठेवली आणि मांडणी पण केली. कारण हे जेव्हा आपण असं करतो ना तेव्हा एखादी आपण जेव्हा पूजा करायला घेतो ना तेव्हा एखादी गोष्ट नसेल तर ती आपल्या आधीच लक्षात येते. आणि जेव्हा तुम्ही पूजा करताना एक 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 गोष्ट घ्यायला गेलात ना तर मग पूजेमध्ये पण खंड पडतो. तर अशा प्रकारे जर तुम्ही पूर्व पूर्वापासून जर तयारी करून ठेवली तर सगळ्या पूजा तुमच्या व्यवस्थित पार पडतात आणि वेळेत पार पडतात.
तर अशी बघा छान माझी संध्याकाळची वैभव लक्ष्मीची पूजाही झाली. आता लेक आली होती संध्याकाळी, त्यामुळे तिने हा व्हिडिओ केला, कारण व्हिडिओ मला स्वतःला सगळेच करायला जमत नाही. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं नक्कीच काम करते. फक्त तात्पर्य एवढं असतं की मला जो लाभ देवाकडनं होतो तो तुमच्यापर्यंतही, तुम्हालाही त्याची एक पॉझिटिव्हिटी यावी, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ. बाय.